नमस्कार, मी अभय विक्रांत गायकवाड, राष्ट्रवादी पक्षाचा तालुका प्रवक्ता. आज दुपारीच मी एक व्हिडिओ बघितला, जो सोलापूरचे उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी जे टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये आमचे नेते राजनजी पाटील साहेब व बालाजी पाटील यांचं त्या व्हिडिओमध्ये कुठलेही फोटो येऊ दिले नाही ते व त्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न राम सातपुते यांनी केलेला आहे. त्यामुळे आम्हा सर्व लोकनेते परिवारातील कार्यकर्ते भावना दुखवण्याचा प्रयत्न, आमच्या नेत्यांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न जो राम सातपुते यांनी केलेला आहे, त्याची यांना किंमत मोजावं लागणार आहेच. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर तुम्हाला आम्हाला सोबत घेऊन काम करायचं नसेल तर आम्ही तुमचं काम करणार नाहीत. आम्हाला कुणाची बळजबरी चालणार नाही. जरी आम्हाला अजितदादांनीच सांगितलं तुम्हाला मतदान करा म्हणून, पण जोपर्यंत मालकाचा आदेश येत नाही आम्हाला, तोपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, हे आमचा तुम्हाला इशारा आहे. कारण की ज्या लोकांच्या मागे मोहोळ तालुक्यामध्ये 5% ही मतदार नसताना अशा लोकांना तुम्ही घेऊन उदो उदो करत असता, त्यांचं आमच्या विरोधात आम्ही तुमच्यासोबत आहे असं आम्हाला दाखवता, तुम्ही आमच्यासोबत आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे असं दाखवून जर आमच्या पाठीत खंजीर खुपसाचा प्रयत्न तुमचा असेल तर तो आम्ही आता तुमचा हाणून पाडणार आहोत. तुम्ही आमच्या विरोधकांना सोबत घेऊन त्यांचं पोस्ट, त्यांचं फोटो घेऊन तुम्ही त्यांचं उदो उदो करत असाल, त्यांचं गाजावाजा करणार असाल आणि आम्हाला आमचं मुद्दाम आम्हाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर आम्हाला तो मुळीच मान्य नसणार आहे.